कोल्हापूर विभागीय अधिस्वीकृती समितीच्या अध्यक्षपदी समीर देशपांडे यांची निवड करण्यात आली आहे. राज्य अधिस्वीकृती समितीनं त्यांच्या नावाला मान्यता दिली. प्रसारमाध्यम प्रतिनिधींना अधिस्वीकृती पत्रिका देण्यासाठी ही समिती महत्त्वाची भूमिका बजावते. देशपांडे गेल्या 29 वर्षापासून पत्रकारितेत कार्यरत असून त्यांनी विविध नामांकित पुरस्कार मिळवले आहेत. त्यांच्या निवडीमुळे कोल्हापूर, सांगली आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसारमाध्यमांना लाभ होणार आहे. कोल्हापूर विभागीय अधिस्वीकृती समितीच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार समीर देशपांडे यांची निवड करण्यात आली आहे. राज्य अधिस्वीकृती समितीनं त्यांच्या नावाला मान्यता दिली असून आता ते अधिकृतपणे या पदावर कार्यभार सांभाळणार आहेत. यापूर्वी या पदावर असलेल्या सुखदेव गिरी यांनी राजीनामा दिल्यानं ही निवड प्रक्रिया पार पडली. समितीच्या बैठकीत गजानन नाईक, निखिल पंडितराव आणि प्रताप नाईक यांच्या सहमतीनं देशपांडे यांचं नाव निश्चित करण्यात आले. प्रसारमाध्यम प्रतिनिधींना अधिस्वीकृती पत्रिका देण्याच्या प्रक्रियेत ही समिती महत्त्वाची भूमिका बजावते. कोल्हापूर, सांगली आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसारमाध्यमांशी संबंधित अधिस्वीकृती कामकाज आता त्यांच्या नेतृत्वाखाली पार पडणार आहे. समीर देशपांडे हे गेल्या 29 वर्षांपासून पत्रकारितेत कार्यरत असून त्यांनी तरुण भारत, दिव्य मराठी आणि सध्या लोकमतमध्ये वरिष्ठ प्रतिनिधी म्हणून जबाबदारी सांभाळली आहे. महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार त्यांनी 2 वेळा पटकावला आहे. तसंच महात्मा गांधी राज्यस्तरीय व्यसनमुक्ती पुरस्कारानंही त्यांना गौरवण्यात आले. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा आणि जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्यासह अनेक संस्थांनी त्यांचा सन्मान केला आहे.